हो, या दोघी जण इकडे या, लवकर या हो.
आई मंदिरात आली वौसा करायला.
हो, कुणाच आहे तिथे?
परिवार तुझा एवढा मोठा सगळ्या आलेला आहे सोबत.
बघा, साऱ्या माझ्या लिकी, जावा, सुना सगळ्या जणी आल्या त्या इथं.
हा.
बघून घ्या सगळ्या. ही माझी लेक आहे, ही पण माझी लेकच आहे. ह्या काही सून आहे, ही सून आहे, ही जाव आहे, ही जाव आहे. सुना कुठे गेले आणि तिकडे गेले वाटतं.
सुना कुठं पळाल्या आहे? सुना आहे त्या.
पळाल्या बघ सुना.
हे काय इथं सुनबाई बसल्यात.
तर मंडळी बघा, आम्ही आलो इथं मंदिरात. तिळगुळ घ्या, गोड बोला, सगळा असा कार्यक्रम चाललेला आहे. तर नक्की कमेंट करून सांगा आमचा कार्यक्रम कसा वाटला आणि तुमच्या आईचं चॅनेल कसं आहे ते सांगा.
छान वाटला, छान वाटला, छान वाटला.
<laughs>
आम्ही ऍक्च्युली सरप्राईज आहोत की तुम्ही इकडे आलेले आहेत. आम्ही विचार करतो म्हणलं घरी तर नाही आलेले त्या, येतात की नाही काय माहिती.
बनवा बनवा. माझा फोन घेतला काय तू?
हा, डायरेक्ट मंदिरात आले.
तुझा फोन घेतलाय.
तुम्ही हायलाइट केलंय, हायलाइट केलंय.
म्हणलं तुमच्या दोघी मायलेकीचा वौसा झाला का? मी बाकी आहे म्हटलं.
झालाय झालाय.
छान वाटत, एकदम भारी वाटत.
झालाय झालाय.
आल्या आल्या पहिलं आईला वौसून घेतलं.
हो.
मग
मग
सकराती सण येतो या एकाएकी, चल व वसू मायली जात्यावरली वळू.
हा. हो. हम्म.
हा, सकराती सण येतो या पुन्हा पुन्हा, चल व वसू सासू सुना, असं असतंय.
हम्म.
त्यावर भांडते ती त्या.
हो, हे बघ, ही पण लेकच आहे, पण आज तिळगुळ द्यायला लागली.
मग
रोज लय भांडती येता जाता.
आता बघा, आता आहे का?
हा, तर तिळगुळ घे गोड बोल.
कशाला बोलला पण बोलता मग.
असं काय भेटते का भांडायला?
तर
भेटते का?
मी नाही, मी नेहमी भेटत नाही ना, मी वर्षातून एक दोन वेळाने भेटते.
आईला नाही भांडणार तर कोणाला भांडणार
नाही नाही, पण भेटते तरी का रोज? मी माझ्या सासूला
हे सर पाणी प्या.
बघ?
भेटत होती का?
आणि म्हणते आईला नाही भांडणार तर कोणाला
मी माझ्या सासूला आईकडे कधीतरीच येते, भांडायला नाही येत. केलेले तुझ्या चॅनलला तू जेव्हा माझंच तुम्ही लिंक
वाचते माझी.
आणि आता तुम्ही जास्त उतरलेले आहेत व्हिडिओ मध्ये.
बघा, बघून घ्या.
मग म्हणजे पहिला नव्हतं काय?
सगळ्या गोळा झाल्यात आज.
लाईनीनं उभा राहा.
राहायचं राहायचं.
काय फॅमिली, आम्ही आलोय आज मंदिरात. पाची पांडवाचं मंदिर आहे बघा इथं देवाचे. दरवर्षी आम्ही इथंच येतो. ही आहे माझी लहान जाऊ, धाकटी माझी सगळ्यात धाकटी. आणि आहे ते मोठ्या जाऊबाई. दरवर्षी तर आमचा व्हिडिओ तुम्ही बघता. तर आमचा बघा कसा परिवार आहे. सगळ्या माझ्या लेकी सुना सगळ्या इथं आलेल्या आहेत त्या. तर सगळ्यांची ओळख करून देते मी. काही पण एक सून आहे माझी, उषाबाई, ये इकडं. आणि सगळ्यात मोठी सून आहे बघा सगळ्या वाघमारे परिवारात मोठी सून आहे. कुठं गेली ग रेश्मा?
ए बाई ताई, तू दाखव फक्त, मी दाखवते.
हा रेश्मा, ते बघा ती एक सून आहे. कांता, ये इकडं कांता.
एक ना राहू दे, राहू दे, दाखवली.
आली आली. असं बोलायचं अर्चना कुठं गायब आहे.
तू बोल.
हे बघा ही कांता, कांता एक लेक आहे माझी.
कोण आहे? अर्चना सून, ती तर माहीतच आहे सगळ्याला. अर्चना मानसी सगळ्याला तुम्हाला माहित आहे. ही एक मुलगी आहे माझी, रेश्मा सून आहे, ही उषाबाई माझी जाऊ, ही मोठ्या जाऊबाई आहे. तर ही पण एक सून आहे, ही पण माझी एक मुलगी आहे, ती तर छायात आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर बघा कसा आमचा परिवार आहे, नक्की कमेंट करून सांगा. हे बघा, माझे सबस्क्रायबर आहेत, रोज माझे व्हिडिओ बघतात आणि खूप मला छान सपोर्ट करतात.